त्याच्यातनं बाहेर पडणारी रेडिएशन्स आजच्या भाषेत बोलायचं तर, आणि त्याचे होणारे दुष्परिणाम हे आपल्याला टाळता आले पाहिजेत. यासाठी मोबाईलपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. कानाला लावून mobile बोलणं हे जरा जास्ती डेंजर आहे, त्यापेक्षा स्पीकर फोन ऑन करा आणि ठेवा, म्हणजे तेवढं अंतर कमी झालं. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. लहान मुलांना त्या मोबाईलचं एवढं अट्रॅक्शन आणि त्याचं ॲडिक्शन असतं, अट्रॅक्शन पण नाही, आता ॲडिक्शनमध्ये रूपांतरित झालं आहे. आताच एक क्लिप बघितली, मुलाला एक काप दिलेलं ताटामध्ये, फक्त एकच काप ताटात वाढलेलं, आई त्याचं शूटिंग करत होती आणि त्याने ते असं खाण्याच्या ऐवजी असं कानाला लावलं. <laughs> कापाचा तुकडा त्याला मोबाईलच्या आकाराचा दिसला आणि जे मोबाईलच्या आकाराचं दिसतं ते उचलून कानाला लावायचं, ते आठ महिन्याच्या नऊ महिन्याच्या पोराला कळतंय. एवढं ॲडिक्शन झालेलं आहे मोबाईलचं. मोबाईलमधनं निर्माण होणारी जी विकिरणं आहेत, जे काही स्पंदनं आहेत, ही धोकेदायक आहे असं आजचं एक संशोधन सांगतं. ही धोकादायक किरणं टाळण्यासाठी काय करायचं तर mobile शरीरावर कधीही ठेवायचा नाही, जेवढा लांब राहील सुरक्षित अंतरावर राहा. ऑफिसमध्ये जाताना तुमच्या वरच्या पॉकेटमध्ये ठेवण्यापेक्षा खालच्या पॉकेटमध्ये, खालच्या पॉकेटमध्ये ठेवण्यापेक्षा चामड्याची एखादी बॅग घेऊन त्याच्यामध्ये जर ठेवलात तर तो शरीरापासून आणखीन लांब राहील. तुमचा तुम्हाला टच होता नाही आहे. जेव्हा तुम्हाला एखादा फोन येतो, रिंग होते, तेव्हा त्याच्यातनं जी स्पंदनं तयार होत असतात किंवा जे काही किरण बाहेर पडत असतात हे डेंजरस असतात. हे तुमचं हृदय, तुमचं रक्ताभिसरण, तुमचे शुक्रजंतूंचं प्रमाण कमी करण्यासाठी हे वापरलं जातं आहे. मुद्दाम नाही केलं जात, इंटेन्सली नाही शोधून मुद्दाम तुमचं कमी करण्यासाठी नाही केलेलं, परंतु त्याचे परिणाम जे होत आहेत हे आजचं विज्ञान असं सांगतं आहे की याचे ह्या अवयवांवर परिणाम होताना दिसतात. निदान रात्री झोपताना देखील mobile तुमच्या तीन ते चार फूट अंतरावर ठेवा आणि तिथे चार्जिंगला लावा. उशाखाली mobile ठेवू नका, त्याच्यातनंही जास्ती गडबड आहे. मनशक्ती नावाचं एक केंद्र आहे लोणावळ्याला, ह्या केंद्रामधनं खूप चांगले चांगले वैज्ञानिक प्रयोग करतात. मग ते मेंदूचं प्रतीक मेंदूखाली उशीखाली ठेवून झोपायचं याच्यावर त्यांचे प्रयोग आहेत, किंवा अन्य काही वैज्ञानिक उपकरणं त्यांनी तयार केलेली आहेत, त्याच्यात त्यांनी ह्या मोबाईलवर खूप चांगलं संशोधन केलेलं आहे. त्याच्यातनं बाहेर पडणारी रेडिएशन्स आजच्या भाषेत बोलायचं तर, आणि त्याचे होणारे दुष्परिणाम हे आपल्याला टाळता आले पाहिजेत. यासाठी मोबाईलपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. कानाला लावून mobile बोलणं हे जरा जास्ती डेंजर आहे, त्यापेक्षा स्पीकर फोन ऑन करा आणि ठेवा, म्हणजे तेवढं अंतर कमी झालं. कानाला जेव्हा तुम्ही mobile लावता, तो उजवा कान असू दे, डावा कान असू देत, एका स्टाईलमध्ये असू देत, तुम्ही हाताने काम करताय, मान मोड मोडेपर्यंत तुमची मान वाकडी राहते, म मान खाली एक वेळ तर राहते, त्या लॅपटॉपमध्ये खाली राहते या बाजूला, म्हणजे तुम्हाला मानेचा वेगळा व्यायाम करायची तशी काही गरजच नाही आहे, कारण हे सगळे व्यायाम प्रकार होत आहेत हो तुमचे, फक्त मान मागे जात नाही हा मोठा दोष आहे. मान एक तर सतत खाली, नाहीतर एका काना एका खांद्याला दुसऱ्या खांद्याला असो. रात्री झोपताना mobile तुमच्या जवळपास ठेवू नका, तो जरा लांब राहू देत, जेवढा लांब राहील तेवढा अधिक चांगला. आत्ताच आणखीन एक संशोधन असं सांगतं, गाईच्या शेणापासून तयार झालेली जी गोवरी असते, ही गोवरी जर तुम्ही झोपताना जवळपास जर ठेवलेत तर ही रेडिएशन्स टाळली जातात. किंवा जी गोवरी असते ह्या गोवरीवर तुमचा mobile ठेवायचा म्हणजे रेडिएशनचं प्रमाण कमी होतं. हे वैज्ञानिक उपकरणामधनं देखील काही व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे आणि ते सत्य आहे. म्हणजे एका हातामध्ये mobile घ्यायचा आणि दुसऱ्या हाताला ताकद लावून तो हात खाली ढकलण्याचा प्रयत्न करायचा, तुमची एनर्जी लेवल्स झपकन ड्रॉप होतात. आणि एका हातात नुसती गोवरी घ्या, गाईच्या शेणाचा जो काही सुकलेला कंडा असतो तो जर घेतलात आणि जर हे तुम्ही शक्ती लावून वापरण्याचा प्रयत्न केलात तर हा हात खाली ढकलला जात नाही. असा एक प्रयोग दाखवला जातो. त्याच्यात तथ्य आहे असं मला वाटतं. बघायचं आहे काय, मोबाईलचं रेडिएशन टाळण्यासाठी मध्ये एक बॅरियर जर तयार केलं तर ते अधिक चांगलं होतं. पोखरणला अणुस्फोट झाले किंवा रशियामध्ये एक अणुभट्टीचा स्फोट झाला, त्याच्यानंतर असं लक्षात आलं की तिथे ज्या हिंदूंच्या वसाहती होत्या, जिथे त्यांनी गायी पाळलेल्या होत्या आणि ह्या गायीच्या शेणाने त्यांच्या भिंती सारवलेल्या होत्या, तिथेही रेडिएशन पोचलेली नव्हती. ते जवळपास होतं रशियामधलं ठिकाण, म्हणजे तेव्हा तो सोव्हिएत युनियन होता, तेव्हा ते जे काही रेडिएशन्स पसरलेली होती, तेव्हा तिथे झालेलं संशोधन की गाईच्या शेणांनी ज्या भिंती सारवलेल्या किंवा जमिनीला लावलेला लेप, तिथे ही विकिरणं पोचलेली नव्हती. म्हणजेच ही जी काही आज वेगवेगळ्या प्रकारची रेडिएशन्स येत आहेत ती संरक्षित होण्यासाठी शरीराला गोमूत्र लावलं तरी चालेल, गाईच्या शेणाचा लेप लावला तरी चालेल, एखादा दिवस गाईच्या शेणामध्ये खेळलं तरी चालेल. त्यामुळे हे जे काही प्रकार आहेत हे अगदी वेडगळपणाचे किंवा गावंढळ पद्धतीचे आहेत असं नाही, त्यामागेही लॉजिक काही आहे. आयुर्वेदसुद्धा असं सांगतो की काही प्राण्यांच्या सहवासात राहिल्यानंतर काही आजार होत नाहीत. जसं टी बी हा आजार जेव्हा तुम्ही शेळी मेंढींच्या जवळ राहता तेव्हा होत नाही असं सांगितलं जातं. तसं गायींच्या जवळपास जर तुम्ही राहिलात, गायींचा वास असेल, गायींच्या स्किनचा वरचा त्वचेचा स्पर्श असेल किंवा गोमूत्राचा गंध असेल, या सहवासात किंवा शेण उचलून टाकताय, गायींना सेवा करताय, गायींचा चारा भरताय किंवा ते गोमूत्र मागे करताय, स्वच्छता करताय गोठ्याची, यामधनं देखील तुम्हाला काही चांगली किरणं, चांगली स्पंदनं मिळत असतात. आणि ऑस्ट्रेलियामध्ये तर एका तरुणाने गायीच विकत घेतल्या आहेत आणि एका रात्री झोपण्यासाठी गायींच्या गोठ्यात जाऊन झोपायचं, बेड्स टाकलेत त्याने मध्ये आणि असे पंचवीस तीस बेड्स टाकलेत. पंचवीस हजार रुपये रात्री झोपण्याचे घेतो तो फक्त. <laughs> जाऊन काय करायचं, आता मी जसा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे तसं गायींच्या मध्ये जायचं आणि तिथे झोपायचं फक्त. वेटिंगवर आहेत पेशंट. कॅन्सरसारख्या आजारांमध्ये या गायींच्या सहवासामध्ये, अर्थात ह्या गायी देशी पाहिजेत, इंग्लिश जातीच्या किंवा या हायब्रीड गायींच्या सहवासात नको. आपल्याला देशी गायी हव्यात. देशी गाई म्हणजे भारतीय वाण जे आहे, ज्याच्यामध्ये ज्यांच्या पाठीवर असं वशिंड असतं, ह्या सगळ्या देशी गायी असतात. मग त्या खिल्लार आहे किंवा कोकण गिड्डा आहे किंवा गीर आहे किंवा अन्य लोकल लेव्हलला ज्या गायी आपल्याकडे आहेत, एकच क्रायटेरिया, पाठीवर वशिंड पाहिजे आणि पूर्णपणे कृत्रिम ज्याच्यात कुठेही क्रॉस ब्रीड नको अशा गायी जर असतील तर त्या गायींचं शेण, गोमूत्र दुधापेक्षाही चांगलं, दुधा एवढंच पौष्टिक आणि मौल्यवान आहे. या रेडिएशनपासून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला गायच वाचवू शकते. गायींची जोपासना करा, गायींना संरक्षण द्या. तुम्हाला प्रत्यक्ष नाही जमत आहे मग तुम्ही अशा एखाद्या शेतकऱ्याला गाठा ज्याच्याकडे गाय आहे, त्याला ही गाय माझ्या नावची आहे असं सांगून त्या गायीचा वर्षाचा खर्च त्याला द्या आणि त्यापासून मिळणारं उत्पादन तुम्ही वापरा. शेतकऱ्याचाही फायदा होईल, तुम्हालाही चांगलं अन्न मिळेल, दूध चांगलं मिळेल, तूप चांगलं मिळेल, शेण चांगलं मिळेल आणि गोमूत्र चांगलं मिळेल. निसर्गामध्ये राहून निसर्गाच्या विरोधात जाऊन जेव्हा आपल्याला जगायचं असतं, मध्यम मार्ग काहीतरी आपणच शोधून काढायचा नाही का? धन्यवाद.